हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि चला तर खूप दिवस झालेत ना तुम्हाला गजानन माऊलींचं दर्शनच नाही घडवलं. सो चला आज ना माझ्यासोबत तुम्हीसुद्धा माऊलींचं दर्शन घ्या. आणि गर्दी बघा, जशी गर्दी तुम्हाला गाड्यांची दिसेल ना तसं समजून जायचं की शेगाव जवळ आलेलं आहे. आणि चला आज ना मी तुम्हाला माऊलींचं दर्शन घडवण्याआधी मस्त आनंद सागर फिरवून आणते. आनंद सागर हा प्रकल्प खरं तर 2001मध्येच म्हणजे याची निर्मिती झाली होती आणि बरेच वर्ष झाले, आता 4 ते 5 वर्ष झाले आनंद सागर बंद आहे. आणि त्याचं कारण चला मी समोर समोर तुम्हाला सांगतच नाही. आणि बघा आता ना म्हणजे जो एंट्री वे आहे ना तो आता आनंदसागरचा बदललेला आहे. आणि असं भुयारातून जाऊन नंतर आपल्याला आनंदसागरमध्ये प्रवेश करायचा असतो. छान असं भुयार आहे आणि मध्ये ना पाणीच पाणी आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. खूप मस्त वाटतं इथं आणि आवाज तर इतका घुमत होता, त्यामुळे मुलं मस्त आरडाओरड करत होती आणि एन्जॉयही करत होती. आणि आधी आनंदसागरचं जे मेन गेट होतं, एंट्रीचं गेट होतं ना, ते मस्त म्हणजे वेगळं होतं, भव्य असं गेट होतं. पण आता तिथनं एंट्री न करता असं भुयारातनं येऊन एंट्री केल्या जाते आणि एक्झिस्ट पण इथनंच होते. हे जे आता दिसत आहे ना, आधी इथनं एक्झिस्ट व्हायची आणि एंट्री दुसऱ्या गेटनी व्हायची. आणि इथे बघा आनंदसागर फिरण्यासाठी मस्त इलेक्ट्रिकवरच्या रिक्षा, ऑटोसुद्धा अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. आणि इथले तुम्ही शौचालयही पाहाल ना, इतके सुंदर दिसतात, कलरिंग वगैरे केलेलं छान आहे आणि मस्त आहेत. आणि पाण्याचे कूलर तर तुम्हाला जागोजागी पाहायला मिळतील. आणि म्हणजे जसं आनंदसागरमध्ये पाय टाकला ना, अगदी खरं सांगते बालपणात हरवली मी. आता जवळपास कोरोनाच्या आधीपासनं 2015पासनं मी आनंदसागरला आलेली नाही आहे. आणि कोरोनापासनं आनंदसागर बंद झालं होतं आणि त्यानंतर म्हणजे आनंदसागर बंदच आहे तेव्हापासनं, त्याचं कारण मी तुम्हाला आता सांगते. त्याआधी ना तुम्ही मस्त हा एरिया बघून घ्या, इतकं छान गजानन महाराजांची मोठी मूर्ती आणि आजूबाजूला ना सर्व जे म्हणजे भारतभरातील संत आहेत ना त्यांच्या मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहे, त्यांचं नाव आणि थोडक्यात त्यांची माहिती इथे दिलेली आहे. आणि मी म्हणजे राजस्थानपासनं, बिहारपासनं जे जे संत होऊन गेलेत ना, सर्व संतांचे इथे मूर्त्या ठेवलेल्या आहेत. आणि हा एरिया खरंच खूप खूप म्हणजे इतकी शांती भेटते या एरियामध्ये थोडा वेळ जरी घालवला तरीसुद्धा. आणि जे आता मी तुम्हाला दाखवते, पूर्वी ज्या मेन गेटमध्ये एंट्री व्हायची ते बघा, हे गेट आहे, इथनंच एंट्री व्हायची आणि आजूबाजूला ना छान खळखळ पाणी वाहायचं, इतकं मस्त वाटायचं. एंट्री होऊन सरळ तुम्ही इथेच यायचे आधी, पण आता एंट्री गेट चेंज झालेलं आहे, मस्त आहेत. मी आरोहीला सांगितलं होतं प्रत्येक संतांचं नाव लर्न कर आणि मला सांग, तर ती ते इथे करत होती. आणि बघा, आनंद सागर हा शेगाव संस्थांचा एक खूप मोठा असा प्रकल्प आहे आणि आमच्या शेगावचा आनंद सागर तुम्हाला अगदी कन्याकुमारीला आल्याचा आनंद नक्कीच देऊन जातो, कारण इथे म्हणजे वातावरणच तसं क्रिएट करण्यात आलेलं आहे. तर हे इतकं छान म्हणजे इथे इतकं काही करण्यात आलेलं होतं. 2001 साली आनंदसागरची निर्मिती करण्यात आली होती. छान म्युझिकल फाउंटेन, अम्युजमेंट पार्क, लहान मुलांसाठी चिल्ड्रन पार्क आणि लक्ष्मण झुला, मत्स्यालय, स्वामी विवेकानंद ध्यान केंद्र, पुन्हा गणपती महाराजांचं मंदिर, शिव मंदिर आणि भरपूर झाडं, भरपूर झाडं. सोबतच विश्रांतीसाठी खूप छान छान असे छोटे छोटे झोपड्या म्हणा किंवा अशा व्यवस्था केलेल्या होत्या. सोबत इथेच तुम्हाला राहण्याची सुद्धा व्यवस्था होती आणि डोळ्यांना सुखवेल असं म्हणजे इथलं वातावरण तयार करण्यात आलेलं होतं. पण तरी आनंद सागर का बंद करण्यात आलं हाही मोठा प्रश्न तुम्हाला आता पडला असेलच. हे बघा, आनंद सागरची जी जमीन आहे ना, ती एका बाईने खरं तर 150 एकर जमीन सरकारला दान केली होती आणि त्या जमिनीवरनं गुरंढोरं चारायला यायची आणि त्यासाठी तिथे एक तळं पण होतं ऑलरेडीच आणि मग गुरंढोरं चारायला यायची म्हणून त्या तळ्याचं मग सरकारने नूतनीकरण केलं आणि मोठं केलं. तर तीच जमीन मग संस्थानाने आनंदसागरसाठी लीजवर घेतली होती आणि लीजवर घेतलेल्या जमिनीवर कोणतंही कमर्शियल तुम्ही जे आहे बांधकाम करू शकत नाही किंवा मनोरंजनासाठी सुद्धा तुम्ही अशा जागेचा उपयोग हा करू शकत नाही. त्यामुळे एका व्यक्तीने जनहित याचिका दाखल केली होती आणि त्यानुसार मग आनंदसागर हे 3-4 वर्षापूर्वी बंद करण्यात आलेलं होतं. पण निकाल हा शेवटी आनंदसागरच्या बाजूने लागला आणि आनंदसागरची जमीन जी आहे ती संस्थानाला परत तर मिळाली, पण काय झालं, जमिनीचा उपयोग हा कमर्शियल कामासाठी, मनोरंजनासाठी केला जाऊ शकत नाही. त्यामुळे आता आनंदसागर सुरू जरी झालेलं असलं तरी त्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते चालू आहे किंवा डागडुजीही चालू आहे. झाडं खूप गेली होती, ज्या झाडांची मुळं घट्ट होती, हे मोठे मोठे वृक्ष होते तेच फक्त राहिलेत. बाकीचे छोटे मोठे सौंदर्यीकरणासाठी जे काही वृक्ष झाडं होते, प्लांट्स होते, ते सर्व गेलेले आहेत आणि त्याचंच काम आता चालू आहे आणि याला आणखी बराच वेळ लागेल. आणि पूर्वीप्रमाणे इथं आता म्हणजे म्युझिकल फाउंटेन किंवा अम्युजमेंट पार्क वगैरे काहीही नसणार आहे. फक्त आध्यात्मिक केंद्र म्हणून आता याचा विकास हा केला जाणार आहे. पण खरं सांगते, आनंद सागर होतं ना तेव्हा म्हणजे आमच्या शेगावच्या आजूबाजूच्या गावांसाठी वगैरे ना मस्तच पर्वणी होती, कारण खूप दूर आम्हाला फिरायला जायची गरजच नव्हती. आनंदसागरमध्ये आलं की खाणं पिणं फिरणं, छान छान झोपाळे पाळणे, इतकं छान वातावरण इथलं. आणि त्या तलावात तर छान स्वामी विवेकानंदाची मोठी मूर्ती वगैरे पण होती, बोटिंग होती, लक्ष्मण झुल्याचा आनंद काही वेगळाच होता. आणि खूप खरंच खूप खूप म्हणजे तुम्ही विचार करा ना, फक्त ना फक्त 50 रुपयाच्या एंट्री फीमध्ये तुम्हाला हा एवढा मोठा एरिया होता, वेगवेगळे झुले होते, अम्युजमेंट पार्क, मुलांसाठी छोटे मोठे झुले आणि मसाले. आणि फी माहिती आहे का, अगदी म्हणजे अगदीच नगण्य फी होती. आणि मात्र आनंद इतका, म्हणजे सकाळी तुम्ही 7 वाजता जरी आलं ना तर रात्री 8 वाजतासुद्धा बाहेर जायचं मन करणार नाही, एवढं काही होतं. आणि एवढं काही एका दिवसात फिरूनही म्हणजे आपण फिरूही शकत नव्हतो, इतकं काही इथे होतं. पण माहीत नाही त्या माणसाला काय अडचण होती ज्याने ही याचिका टाकली आणि आमचं इतकं सुंदर आनंद पार्क, आनंद सागर जे होतं ते बंद झालं, इतके वर्ष बंद झालं. आणि आता याला कन्स्ट्रक्शन व्हायला सुरू व्हायला खरंच वेळ लागेल. काही मंदिरं चालू झालेली आहेत, ध्यान केंद्र मात्र बंद होतं आम्ही गेलो होतो तर. आता तुम्हाला इथे हे पाहून लक्षात आलंच असेल, बाहेर मोठे मोठे नंदी पाहून, की हे एक शिवालय आहे, शिवाचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिराचं काम केलेलं आहे. अगदी छोटंसंच मंदिर आहे पण इतकं सुंदर संगमरवरापासनं बनलेलं होतं. आणि इथलं वातावरण खूपच प्रसन्न करणारं होतं. मोठी मोठी झाडं बघा आणि या दादानी तर बकेटा भरून भरून फुलं तोडली त्याची. आणि बाहेर बघा मोठे मोठे नंदी, मोठ्या मोठ्या समयांनी आजूबाजूला छान सजावट केलेली होती. खरंच खूप छान वाटत होतं इथे येऊन. म्हणजे पूर्वीसारखं जरी काही राहिलेलं नसलं ना मनोरंजनासाठी, पण मनाच्या शांतीसाठी तरी आपण इथे येऊन एक दिवस नक्कीच घालवू शकतो. भयंकर उकाडा होता, गरमी खूप होत होती, पण तरीसुद्धा खूप मस्त वाटत होतं. असं वाटत होतं कुठे फिरू, कसं फिरू आणि किती फिरू असं झालेलं होतं. खूप मस्त होतं. आणि आनंद सागर म्हणजे ना म्हणजे धार्मिकता आणि विरंगुळा याचा ना एक छान असा संगम होता बरं का. पण आता फक्त हे आध्यात्मिक केंद्र राहणार आहे, तरीसुद्धा खूप छान आहे. आणि इथे गर्दी तुम्हाला दिसतच असेल. आणि इथे पण जागोजागी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पुन्हा सेवाधारी तर सतत म्हणजे सतत स्वच्छता करत असतात. आणि ही मागे जी दिसत आहे ना ती कॅन्टीन होती. आणि इतके छान छान खायचे पदार्थ इथे मिळायचे. खरं सांगते तुम्हाला, इथला जो साबुदाणा वडा आहे ना तो तर मी कधीच विसरणार नाही. पुन्हा ब्रेड पकोडा आणि खमंग ढोकळा पण इथला ना बेस्ट असायचा, खूप मस्त आणि खूप कमी प्राईजमध्ये 20 रुपये प्लेट असायची, पोटभर खाऊ शकायचे. आणि आता बघा नवीन इथे सर्व प्लांटेशन झालेले आहेत, मोठे मोठे प्लांट्स इथे लावण्यात आलेले आहेत. आणि आरू आणि पिऊ तर खरंच खूप म्हणजे खूप एन्जॉय करत होते इथे. आणि बघा आरूने मस्त असं एक फूल मला इथे आणून दिलं आणि या फुलाचा सुगंध खरंच खूप मस्त होता, त्यामुळे मीही लगेच केसात माळलं ते आणि छान एन्जॉय केला आम्ही सर्व आनंदसागरचा टूर. आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत दर्शनाला माऊलींच्या. चला तर तुम्हालाही घेऊन जाते. आणि मुलांची बदमाशी बघा कुठेच थांबत नाहीत, पण आजचा मुलांचा दिवस ना खरंच खूप छान गेला. आम्ही 2-3 तासच आनंदसागरमध्ये जरी घालवले असले ना तरी खूप मस्त वाटलं आणि मुलांनाही खूप आवडलं. आणि खरं सांगू का, जे आम्ही पाहिलेलं आनंदसागर आहे, आम्ही अनुभवलेलं आहे ना, म्हणजे ते ना हे सर्व फिरताना असं भरभर भरभर डोळ्यासमोरून फिरत होतं. आणि आताचं आनंदसागर बघितलं तर तसं काहीच नाही आहे. पण आता बघा इथे तुम्हाला बोर्ड दिसतील, त्यावर सर्व माहिती दिलेली आहे. प्रवेश तर निशुल्कच आहे. आणि चला आता आम्ही आलेलो आहोत बाहेर आणि मस्त इथे मोठी मोठी झाडं आहेत ते आणि त्याची मस्त फुलं आहेत. आणि आरू पिहून मला आणून देत आहेत एक एक. या फुलांचा सुगंध मला फार आवडला, त्यामुळे म्हटलं आणखी एक दोन फुलं लावून घेते केसांमध्ये, खूप मस्त दिसत होती. सो चला आता आमचं छान आनंदसागर फिरून झालं आणि आत्ता तुम्हाला घेऊन जाते माऊलींच्या दर्शनाला. आणि बघा मंदिर परिसरात आल्यावर सर्वात आधी असतो आपली गाडी कुठे पार्क करायची, तर तो मोठा प्रश्न संस्थांनी इथे म्हणजे सॉल्व केलेला आहे. आणि मोठं असं पार्किंग एरिया इथे कन्स्ट्रक्ट केलेला आहे आणि इथे भरपूर गाड्या आहेत, म्हणजे ठेवायला जागा आहे. आणि टू व्हीलरसाठी वेगळी, फोर व्हीलरसाठी वेगळी, किती टू व्हीलरची जागा आहे शिल्लक किंवा किती फोर व्हीलर इथे आहेत ती सर्व माहितीनं बोर्डवर दिलेली असते. आणि आता आम्ही गाडी पार्क केली आणि आत्ता हा असा पार्किंग एरियामधूनच भुयारी मार्ग आहे मंदिराकडे जाणारा. बाहेरनं सुद्धा एक रस्ता आहे, तुम्ही त्यानेही जाऊ शकता. आणि तुम्ही शेगावला म्हणजे कधीही या, कधीही, असं नाही की फक्त सुट्टीमध्ये हॉलिडेज असतील तेव्हाच, तुम्हाला सारखीच गर्दी पाहायला मिळेल. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे सारखीच स्वच्छताही पाहायला मिळेल. इतकं क्लीन, इतकं म्हणजे कुठेच तुम्हाला कोणत्याही भारतभरातल्या कोणत्याही धार्मिक स्थळाला तुम्ही भेट द्या, इतकं शिस्तप्रिय धार्मिक स्थळ तुम्हाला खरंच कुठेही मिळणार नाही. आणि आणखी एक जी गोष्ट मला खूप आवडली शेगावला आल्यानंतर ती सांगते. बघा आधी तर आम्ही फुलं आणि प्रसाद वगैरे घेतला आणि एक मेन दरवाजा होता जिथनं आधी मंदिरात जायसाठी एंट्री असायची, तो हा दरवाजा आहे आणि हा बंद असायचा. बॅक साईडनं एंट्री होती किती वर्ष झालेत, पण आत्ता यावेळेसनं या दरवाजातनं एंट्री ही केल्या जात आहे दर्शनासाठी. आणि तेही खूप मस्त वाटलं, कारण खूप वर्ष झालेत हा दरवाजा बंदच होता. आणि बघा या एरियाला तुम्ही सेल्फी एरिया असं सुद्धा म्हणू शकतात, कारण हे सर्व सेल्फी काढणाऱ्यांचीच गर्दी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर जशी आपल्या वाहनांची सोय संस्थानाने करून दिलेली आहे तशीच आपल्या पायातल्या वाहनांची सुद्धा इथे व्यवस्था केलेली आहे. आणि इथे आपण आपल्या चपला काढून ठेवू शकतो. मोठा एरिया आहे आणि खूप व्यवस्थित, म्हणजे इतकी सुव्यवस्था आहे ना शेगावला, म्हणजे कशाचंच टेन्शन नाही. माऊली म्हणतात तुम्ही फक्त माझ्या दर्शनासाठी या. बघा, चपला काढल्यानंतर इथे पाय धुवायची सुद्धा व्यवस्था आहे. पाय धुणं झाले की जागीच तुम्हाला पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था आहे. तिथे पाणी प्या आणि आरामात माझ्या दर्शनाला या, असे गजानन माऊली म्हणत असतात. सर्व व्यवस्था गजानन माऊलींनी इथे करून ठेवलेली आहे. आणि खरंच महाराष्ट्रात धार्मिक स्थळांची कमी नाही, पण तरीही त्यात विदर्भातील शेगावचा उल्लेख हा आवर्जून केला जातो, कारण इथली स्वच्छता, शांतता, इथलं काम, येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची घेतली जाणारी काळजी, सोयीसुविधा आणि बरंच काही अगदी कौतुकास्पद आहे. आणि बघा, आता फ्रेश होऊन आता आम्ही निघालेलो आहोत दर्शनाला. तर इथे आधी एक मोठी स्क्रीन लावलेली आहे बघा, आणि इथे तुम्हाला कळतं की श्रीच्या दर्शनाला किती वेळ लागेल आणि मुखदर्शनाला किती वेळ लागेल. म्हणजे पहिल्या पायरीवर पाय ठेवतानाच आपण ठरवू शकतो की आपल्याकडे किती वेळ आहे आणि कोणतं दर्शन आपण घेऊ शकतो. आणि आता आम्ही दर्शनाच्या पायीमध्ये इथे उभे आहोत, म्हणजे दर्शनाच्या लाईनमध्ये उभे आहोत. आणि तिथनं हा मंदिराचा पूर्ण व्ह्यू हा असा दिसतो, खूप मस्त. आणि कलरही इतके छान आहेत, अगदी मनाला शांतता देणारे आहेत. आणि अगदी म्हणजे तिथे 20 मिनटं दिलेले होते दर्शनाला लागणारा वेळ, पण अगदी 15 मिनटात आमचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये मोबाईल अजिबात म्हणजे फोटो वगैरे काढू देत नाहीत, मनाई आहे. पण आता बाहेरच्या एरियामध्ये सुद्धा म्हणजे मोबाईल वापरण्यावर किंवा फोटो सेल्फीज काढण्यावर मनाई आहे, कारण भरपूर गर्दी असते आणि फोटो काढणाऱ्यांची गर्दी होते, त्यामुळे बहुतेक बंद केलेलं असावं. आणि इथे असतो महाप्रसाद, पण आता आम्हाला भरपूर वेळ झालेला आहे, 5 वाजून गेलेले आहेत, त्यामुळे महाप्रसाद बंद झालेला होता. महाप्रसादाची वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असते. मंदिराच्या परिसरातच हा सुंदर असं नागदेवताचं छोटंसं मंदिर आहे. आणि बाहेर पडलं की हे मोठं असं मार्केट आहे. इथे खाण्यापिण्याच्या वस्तूपासून दागदागिने, पूजेसंबंधित वस्तू, फ्रूट्स, म्हणजे काय नाही, म्हणजे सर्वच मिळतं इथं. वेगवेगळ्या पर्स, कानातले, खेळणी, भरपूर काही असतं. या एरियातून माहिती आहे का, आतापर्यंत तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, आम्ही समोर आणि आरोहीचे पप्पा मागे असायचे, पण या एरियामध्ये आरोहीच्या पप्पांच्या पायांचा वेग असा वाढलेला असतो, असे झपझप चालतात, अगदी चित्यालाही मागे पाडतील असं. कारण त्यांना माहीत आहे या एरियातून जर हळूहळू गेलं की आपल्या खिशाला कात्रीही बसणारच आणि ती आम्ही बसवतोच. तर इथे बघा, पिहूने काही खेळणी घेतलेली आहेत आणि आरोहीने छान किचन वगैरे घेतलं, काही खाण्यापिण्याच्या वस्तू घेतल्यात. आणि आता आम्ही आलोत बाहेर.
आणि बघा, हा एरिया जो आहे ना, या एरियामध्ये संस्थानाच्या बसेस असतात ज्या तुम्हाला आनंद सागरमध्ये अगदी फ्रीमध्ये पोहोचवतात किंवा म्हणजे मंदिराच्या बाहेरच्या परिसरात जे काही विश्रांती स्थळं आहेत तिथेसुद्धा ह्या बसेस तुम्हाला पोहोचवत असतात. सो इथे पण बघा विश्रांतीसाठी बरंच काही असे टेबल्स वगैरे बेंचेस वगैरे ठेवलेले आहेत आणि स्वच्छता तर म्हणजे वाखाणण्याजोगी आहे इथली. आणि इथे ना आपल्याला एवढसा कचरा टाकतानाही लाज वाटते. खरंच खूप मस्त, म्हणजे असं वाटते नको आपण घाण नको करायला. सो एकदा ना नक्की शेगावला भेट द्या. आणि चला तर आत्ता संध्याकाळ झालेली आहे आणि बाहेर वातावरण बघा अगदी मस्त गुलाबी रंगातनं संपूर्ण आभाळ नाहून निघालं की काय असं वाटत होतं. पक्ष्यांचा चिवचिवाट, किलबिलाट, हे लाईट्स इतकं मस्त वाटत होतं. सो चला तर फ्रेंड, I hope तुम्हीसुद्धा माझ्यासोबत गजानन माऊलींचं दर्शन घेतलंच असेल आणि आनंद सागरला जर तुम्ही जाऊन आलेल्या असाल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर आता व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बाय, टाटा.